एनडीएच्या प्रमुख नेत्यांची आज नड्डांच्या निवासस्थानी बैठक. आंबेडकरांच्या वक्तव्यावरून झालेला वाद, वन नेशन वन इलेक्शनसह सध्याच्या राजकीय स्थितीवरती चर्चा होणार. दिल्लीमध्ये होणाऱ्या एनडीएच्या बैठकीला राष्ट्रवादीचा प्रतिनिधी जाण्याची शक्यता कमी. अजित पवार मुंबईत, सुनील तटकरे मतदारसंघात, तर प्रफुल्ल पटेल बाहेरगावी असल्यानं बैठकीला राष्ट्रवादीकडून कोणीही नसणार अशी माहिती. आज होणाऱ्या एनडीएच्या बैठकीला शिवसेनेकडून प्रतापराव जाधव उपस्थित राहणार. दिल्लीमध्ये जेपी नड्डा यांच्या घरी बैठकीचं आयोजन. मुंबई भाजप कोर कमिटीची आज दुपारी बैठक. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह काही आमदार उपस्थित राहणार. भाजपचे मुंबई अध्यक्ष बदलले जाणार असल्यानं बैठकीला महत्त्व. राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता अनेक सार्वजनिक योजनांवरती टाच येणार. आवश्यकता असेल तरच योजनांवर खर्च करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. महसूल वाढवण्यासाठी दारू विक्री वाढवण्यावर सरकारचा भर. लाडक्या बहिणींना 1500 द्यायचे आणि घरात मद्यपी तयार करायची कामं, संजय राऊतांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना मद्यपी करणार का, राऊतांचा सवाल. लाडक्या बहिणींना सरकारकडून योजनेचा 6वा हप्ता मिळण्यास सुरुवात, मात्र त्यांचे फॉर्म भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे मिळणाऱ्या 50 रुपयांपासून वंचित. फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी त्यांच्या लाडक्या धनुभाऊसोबत बीडमध्ये जायला हवं होतं, संजय राऊतांचा खोचक टोला. बीड परभणी प्रकरणावर फडणवीस थातुरमातुर उत्तरं देत असल्याची राऊतांची टीका. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेनं आत्मसमर्पण केलं की अटक झाली, बजरंग सोनावणेंकडून प्रश्न उपस्थित. हत्येच्या मास्टर माइंडला कधी शोधणार, सोनावणेंचा सवाल. संतोष देशमुख यांच्या अंगावर 56 जखमा, देशमुखांची हाल हाल करून हत्या, खासदार बजरंग सोनवणेंचा आरोप. सोनवणेंकडून पोलिसांच्या कामकाजावरही प्रश्नचिन्ह उपस्थित. तानाजी सावंतांच्या पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी आल्यानं सावंत समर्थकांकडून परांडा शहर बंदची हाक. अद्यापही धमकी देणाऱ्यांना पकडण्यात पोलिसांना यश न आल्यानं सावंत समर्थक रास्ता रोको आंदोलनही करणार. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आज बीडच्या मस्साजोगला जाणार, सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणार. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज संध्याकाळी दिल्लीला जाणार, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही सदिच्छा भेट घेणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि विदर्भातून निवडून आलेल्या सगळ्या भाजप आमदारांचा आज नागपूरमध्ये नागरी सत्कार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते सत्कार सोहळ्याचं आयोजन.
पिंपरी चिंचवड पोलीस हप्ते वसुली करतात. शिवसेनेचे मावळचे खासदार श्रीरंग बारणेंचे गंभीर आरोप. पोलीस मलाईदार समस्यांनाच प्राधान्य देत असल्याचंही बारणेंचं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांना पत्र. शिवसेना उपनेते अद्वय हिरेंचं मालेगाव बाजार समितीतलं संचालकपद रद्द. बाजार समितीच्या मासिक सभेमध्ये 7 वेळा गैरहजर राहिल्यानं तसंच 9 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीत सक्रिय कामकाजापासून गैरहजर राहिल्यानं कारवाई. मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाला भाव आणि धनगर मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही तेच बघतो, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. जयंत पाटील यांची आता सरकारविरोधात लढण्याची हिंमत नाही, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांना टोला. तसंच जयंत पाटलांच्या विधानसभेतल्या भाषणावरून ते Mahayuti त येणार असं वाटतं, पडळकरांचं वक्तव्य. गडकरींच्या दणक्यानंतर विमानतळ प्रशासन ॲक्शन मोडवर. 28 डिसेंबरला विमानतळ सल्लागार समितीची बैठक. गडकरींच्या सूचनांवर अंमलबजावणी कशी करायची यावर चर्चा होणार. जयगडमधल्या वायुगळतीची केमिकल इंजिनियरकडून पाहणी. 4 दिवसात अहवाल येणार. वायुगळतीमुळे 60 पेक्षा अधिक विद्यार्थी आणि काही प्रौढ नागरिकांना त्रास झाला होता. JSW कंपनीनं वायुगळतीचे आरोप फेटाळले होते. मुंबई महापालिकेच्या जल अभियंता विभागाकडून पाणीपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय. मुंबईकरांच्या पाणीपुरवठ्याच्या खर्चात वाढ होत असून हे गणित जुळवण्यासाठी निर्णय. ठाण्यात शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय. मुंबई गोवा महामार्गावर माणगावमध्ये वाहतूक कोंडी. ख्रिसमसच्या सुट्टीमुळे हजारो पर्यटक कोकणात जाण्यासाठी निघाल्यानं मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या रांगा. मुंबई पुणे महामार्गावरील वाहतूक मंदावली. नाताळच्या सुट्ट्यांमध्ये लोक मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा. अहिल्यानगरमध्ये पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेकडून नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई. 15 दिवसात 18 गुन्हे दाखल. 3,78,000चा नायलॉन मांजा जप्त. नाशिकच्या येवल्यामध्ये नायलॉन मांजानं पोलीस पाटलाचा कान कापल्याची घटना. गेल्या 15 दिवसात येवल्यात नायलॉन मांजामुळे 3 जण जखमी. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडीतील भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँक फोडण्याचं प्रकरण. चौघांना नागपूरमधून अटक. 15 दिवसांपूर्वी आरोपींनी बँक फोडण्याचा प्रयत्न केला होता. पुण्यातील वाघोली अपघात प्रकरणी डंपर मालक अटकेत. वाघोलीतील केसनंद फाट्यावर सोमवारी डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडलं होतं. पुण्यामध्ये मद्यधुंद कार चालकाची 9 वाहनांना धडक. पुण्यातील चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अपघातामध्ये एक तरुण गंभीर जखमी. पुणे सोलापूर महामार्गावर लक्झरी बस आणि ट्रकचा अपघात. एकाचा मृत्यू तर 15 ते 20 जण जखमी. समृद्धी महामार्गावरील कोपरगाव शिवारामध्ये केमिकल वाहतूक करणाऱ्या वाहनाला आग. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.
पुण्याहून मुंबईकडे जाणारा केमिकलचा टँकर एका विद्युत डीपीला धडकून उलटला. टँकरमध्ये केमिकल असल्यामुळे टँकरला आग. वर्ध्यामध्ये विनापरवाना सुरू असलेल्या ऑनलाईन गेम पार्लरवर पोलिसांचा छापा. 53,000चा मुद्देमाल जप्त, 10 जणांवर कारवाई. नाशिकच्या देवळ्यात आठवड्यातील 3 दिवस रात्रीचा वीज पुरवठा. रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांची अडचण. रात्रीच्या थंडीत कांद्याची लागवड करावी लागते. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून आलेला वाघ सोलापूरच्या बार्शी अभयारण्य क्षेत्रामध्ये आढळला. पाणवठ्यावर आलेला वाघ कॅमेऱ्यात रेकॉर्ड. कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर अभयारण्य 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला बंद राहणार. नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन्यजीव विभागाकडून खबरदारी. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची गर्दी. व्याघ्र प्रकल्पातील सगळ्याच प्रवेशद्वारावर बुकिंग फुल. त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची मोठी गर्दी, मात्र ऑफलाईन पेड पास देऊनही मोफत रांगेमध्ये तासन तास उभं करत असल्यानं मंदिर प्रशासनाविरोधात भाविकांची नाराजी. मुंबईतल्या वांद्रेतील सुप्रसिद्ध माउंट मेरी चर्चमध्ये रात्री 11 वाजता प्रभू येशूच्या जन्मासाठी विशेष प्रार्थना, सर्वत्र जल्लोष. ठाण्यातील प्राचीन सेंट जॉन the Baptist चर्चमध्ये नाताळनिमित्त उत्साह, चर्चला विद्युत रोषणाई. कोकणात सुद्धा नाताळाचा उत्साह. रत्नागिरी शहरातील चर्चला विद्युत रोषणाई. ख्रिस्ती बांधवांनी काल मध्यरात्री चर्चमध्ये एकत्र येत प्रार्थना केली. तुळजाभवानी मंदिर आजपासून 22 तास खुलं राहणार. वाढती गर्दी पाहता भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाचा निर्णय. रात्री 10:30 वाजता मंदिर बंद होईल. सिंधुदुर्गामधील मिलाग्रिस चर्चमध्ये मध्यरात्री प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. दीपक केसरकरांनीही हजेरी लावली. नाताळच्या सुट्टीत बाहेर फिरायला जाणाऱ्यांच्या संख्येत वाढ, परिणामी विमानाची तिकीटं महागली. छत्रपती संभाजीनगरहून हैदराबादचं तिकीट 8,875 रुपयांवरून 9,055 रुपयांवर. रुपया आतापर्यंतच्या निचांकी पातळीवर, डॉलरच्या तुलनेत 7 पैसे घसरून 85.11 वर बंद. परिणामी विदेशी वस्तू महागणार, परदेशात फिरणं आणि शिक्षण घेणं सुद्धा महाग होणार. पुढच्या वर्षी होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक जाहीर. 23 फेब्रुवारीला दुबईमध्ये भारत पाकिस्तान सामन्याचा थरार रंगणार. बर्फवृष्टी होत असतानाही जवानांकडून सीमेवर गस्त. धारचुलामध्ये SSBच्या जवानांनी सीमा भागामध्ये गस्त वाढवली. गुंजी ते नचेती गड या 6 किलोमीटर लांबीच्या सीमेवर जवानांची गस्त. जम्मू काश्मीरच्या डोडामधील भद्रवाह परिसरात जोरदार बर्फवृष्टी, संपूर्ण परिसरात बर्फाची चादर.
हिमाचल प्रदेशमधील अटल टनलजवळ जोरदार बर्फवृष्टी. मागच्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या बर्फवृष्टीमुळे पर्यटकांना वाहनं हळू चालवण्याच्या सूचना. हिमाचल प्रदेशातील लाहोल स्पितीमध्ये जोरदार बर्फवृष्टी. रस्ते, झाडं, घरांना बर्फाचं आच्छादन.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.